नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष अंधेरे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेंडी पिकावरील कीड नियंत्रण कसं करावं याच्याबद्दल माहिती देणार आहे. भेंडी या पिकावर किडीचा 100% अटॅक होतो आणि त्याचं नियंत्रण तुम्ही केलं नाही तर तुमच्या पिकातून तुम्हाला 100% नुकसान होऊ शकतो. त्याच्यामुळे हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. हा बघू शकता, हा माझा भेंडीचा प्लॉट आहे. हा माझा 15 एप्रिल रोजी लागवड केली होती. आज 30 ऑक्टोंबर आहे आणि याच्यामधून मी 76 तोड्यांचं उत्पादन घेतलेलं आहे. आता या भेंडीचं मी फुटव्याचं उत्पादन घेत आहे. अजून 15-20 तोडे मला भेटतील. 90 ते 100 तोड्यांपर्यंत मला उत्पादन भेटते. मी चांगल्या प्रकारे याचं नियोजन करतो. तुम्हीसुद्धा माझा व्हिडिओ बघून भेंडी पिकाचं चांगलं नियोजन करा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. माझ्या व्हिडिओमध्ये 100% खात्रीची माहिती येत जाते. तर हे आता मी फुटव्याचं उत्पादन घेतो आहे. हे बघू शकता भेंडी किती एकदम रुबाबदार भेंडी आहे ती. तुम्ही डिस्प्ले बघू शकता. भेंडीचं किडीवर 100% नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला हे कवर औषध घ्यायचं आहे. या कवर औषधामध्ये क्लोरँट्रानिलिप्रोल हे 18.5% औषध आहे आणि हे किडीवर एकदम जबरदस्त रिझल्ट देते. या औषधाची फवारणी करा तुम्ही. या औषधाची फवारणी करण्यासाठी 30 दिवसाच्या पुढचीच रोपं असतील त्याच्यावर त्याची फवारणी करा. कमी वयाची रोपं असतील त्याच्यावर याची फवारणी करू नका. वांगी, भेंडी, कारली वगैरे याच्यावर याचा चालतो. कीड नियंत्रणासाठी याचा उपयोग चालतो, परंतु भेंडीवर याचे जबरदस्त रिझल्ट येतात, वांग्यावरसुद्धा येतात. परंतु वांगा, कारली याच्यावर तुम्हाला 100% कीड नियंत्रण करायचे असेल तर तुम्हाला याची औषधाची फवारणी करायची, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला ट्रॅपसुद्धा लावावे लागतील, तेव्हा तुमची वांग्या, कारली याच्यावर 100% कीड नियंत्रित होईल. कारण कारली आणि वांगी तुम्हाला माहीत असेल डंखमाशी येते आणि ती तुमच्या फलांना डंख मारते आणि कीड ही फलामध्ये जाते आणि कारली ही पिकायला लागतात. त्याच्या व्हिडिओ मी बनवणार. भेंडी पिकावर याचा वापर करा, तुम्हाला 100% रिझल्ट येत. कारला वांगे याच्यावर सुद्धा करा, परंतु त्याच्यात ट्रॅप लावायला लागतील. पुढचा व्हिडिओ बनवीन मी, पूर्ण वांगा कारल्या या प्लॉटमधलाच बनवीन. मी स्वतः लागवड करतो त्या पिकांची. याची फवारणी करण्यासाठी तुम्हाला 15 लिटर पाण्यासाठी 5 ml औषध घ्यायचं आहे आणि हे 10 mlची याची किंमत 170 ते 200पर्यंत असते. याचे रिझल्ट 100% आहेत. तुम्ही याचा वापर तुमच्या पिकावर करा, तुम्हाला चांगला फायदा होईल.
धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन.